या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला अशाच नवनवीन मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायला मिळणार आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की इथे आता आनंदीची धमाकेदार अशी एंट्री झालेली असते आणि आनंदीची धमाकेदार अशी एंट्री झाल्याच्यानंतर आता खूपच इथे ट्विस्ट या मालिकेमध्ये येणार आहे. कारण आता इथे जी काही आपली सुधा आहे, सुधाने इथे आनंदीला आणि सार्थकला एकत्र पाहिलेलं असतं आणि तिचं असं म्हणणं असतं की आता या दोघांच्या जोडीला कोणाचीही नजर लागायला नको आणि त्याचबरोबर हे सदैव असेच खुश राहावेत असं सुद्धा आता इथे तिला वाटत असतं. आणि ह्याच गोष्टी इथे ती सार्थकसोबत सुद्धा बोललेली असते आणि ह्या सर्व गोष्टी इथे सार्थकसोबत बोलल्याच्यानंतर इथे ते दोघे सुद्धा इथे जे काही आनंदीच्या घरून म्हणजेच की वर्तकांच्या घरून जे काही प्लांट आणलेलं असतं त्या प्लांटबद्दलच ती इथे डिस्कस करत असतात आणि त्या प्लांटबद्दलच इथे ते बोलत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र आता जी काही आपली सुधा आहे तिला ह्या गोष्टी इथे वाटत असतात आणि सुधाला ह्या सर्व गोष्टी इथे वाटल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की जेव्हा आता इथे वृंदाला ह्या गोष्टी कळणार असतात की सुधा इथे जी काही सुखी आणि त्याचबरोबर इथे सार्थकला एकत्र पाहत आहे, कारण त्यांना ऑलरेडीच आनंदीसुद्धा नको असते आणि आता सुखी सार्थकच्या आयुष्यात आलेली आहे तीसुद्धा नको असते. पण इथे आदर्शने स्पष्टपणे बजावून ठेवलेलं असतं की तुम्ही जर आता इथून पुढे एकीला तर घराच्या बाहेर काढलेलं आहे किंवा एक तर घर सोडून गेलेले आहे, पण जर तुम्ही सुखीला असं काही केलं तर गाठ माझ्याशी आहे असं सुद्धा आता इथे त्यांना सांगितलेलं असतं. तर आता जेव्हा सुखी ही इकडून वर्तकांच्या घरून गेलेली असते तेव्हा मात्र इथे आता त्याला खूपच छान वाटलेलं असतं. त्याला म्हणजेच की सार्थकला सार्थक म्हणत असतो की तुला जर तिथे जायचं होतं तर तू मला बोलायचंच ना, मी स्वतः तुला इथे वर्तकांकडे घेऊन गेलो असतो असं सुद्धा आता इथे तो बोलत असतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे दुसऱ्या बाजूला मात्र आनंदी जी आहे ती एका व्हॅनमधून खाली उतरते आणि खाली उतरल्याच्या नंतर तिच्यासमोर एक खूपच विचित्र माणूस उभा असतो आणि तो दगड घेतलेला असतो त्याच्या हातामध्ये आणि तो गाडीवरती मारण्याच्या किंवा काच फोडण्याच्या किंवा कोणाला तरी इजा पोचण्याच्या याच्यामध्ये असतो. तेव्हा आनंदी त्याच्यासमोर जाते आणि म्हणते की त्याला छान पद्धतीने ती समजावून सांगायचा प्रयत्न करत असते, तुम्ही असं करू नका प्लीज, माझं ऐका वगैरे वगैरे. आणि तेव्हा आता तो तिचं काहीच ऐकत नाही आणि तेव्हा तो म्हणत असतो की नाही अजिबातच नाही. पण आनंदी म्हणत असते की असं करायचं नाही, तुम्हाला पाणी हवं आहे का असं म्हणून आता पाण्याची बॉटल हातामध्ये घेते आणि तो दगड टाका बरं पाणी प्या असं म्हटल्याच्यानंतर आता तो माणूस आनंदीचा ऐकतो आणि जो काही दगड आहे तो खाली टाकून देतो आणि आनंदीच्या हातातली पाण्याची बॉटल घेतो आणि पाण्याची बॉटलसुद्धा तो फेकून देण्याच्याच विचारामध्ये असतो. पुन्हा आनंदी त्याला इथे समजावते आणि म्हणते की तुम्ही अजिबात असं करायचं नाही आहे, तुम्ही आत्ता काय बोलले की पाणी प्यायचं आहे ना, मग पाणी प्या बरं, असं म्हणून आता आनंदी त्याला खूप छान पद्धतीने शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याला पाणी इथे पाजत असते. आता त्या माणसाने पाणी पिल्याच्या नंतर त्याला खूप जास्त भरून येत असतं. आनंदीचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे असं सुद्धा आता त्याला इथे वाटत असतं आणि आनंदीचं कौतुक केल्याच्या नंतर मात्र आता इथे तो अक्षरशः आनंदीचे पाय धरूनच तिची माफी मागत असतो किंवा तिचं इथे भरभरून कौतुक करताना आपल्याला पाहायला दिसत आहे.
तर आता प्रेक्षकांनो, इथे मात्र जी काही आपली आनंदी आहे ती इथे सर्वांसमोर आल्याच्या नंतर आता सार्थक जो आहे तो इथे अण्णांकडे गेलेला असतो आणि अण्णांना भेटण्यासाठी तो गेलेला असतो. अण्णांचं आणि सार्थकचं जे नातं आहे ते पूर्वीसारखंच असतं. आता उशीर झाल्यामुळे सार्थक जो आहे तो अण्णांना इथे घरी सोडण्यासाठी चाललेला असतो. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जेव्हा अण्णा आणि जो काही सार्थक आहे ते घरी निघालेले असतात आणि तेव्हा घरी जाताना मात्र त्यांच्या गाडीला अचानकच ब्रेक घ्यावा लागतो, कारण समोर आनंदी उभी असते. आता इथे आनंदी आणि त्याचबरोबर सार्थकने दोघांनी सुद्धा इथे आनंदीला अगदी समोर पाहिलेलं असतं. आता दोघांनी सुद्धा आनंदी जिवंत आहे किंवा आनंदी याच एरियामध्ये आहे ही गोष्ट पाहिल्याच्या नंतर त्यांना खूप छान वाटत असतं. अक्षरशः स्वतःच्या डोळ्यावरती सुद्धा इथे त्यांना विश्वास बसलेला नसतो की त्यांची आनंदी जिवंत आहे म्हणून. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.